महाराज आहे, म्हणून तुम्हाला मला मानाचा मुजरा करायचा. ही उदयगिरी बाबाची भूमी आहे, ही शामत खादरीची भूमी आहे. सतराशे साठ ची लढाई, पानिपतची लढाई इथून सुरू झाली आणि पेशव्याला पहिला विजय इथं मिळवून दिलाय. आणि ताई मी आज सांगतो तुम्हाला, विधानसभेत या इथून विजयाची तुतारी वाजल्याशिवाय राहणार नाही, मी ही तुम्हाला खात्री देतो. भालेराव साहेब जिल्हा अध्यक्ष आणि आमचे दुसरे सहकारी अत्यंत जोरात, शिवाजीराव बॅटिंगची काय कदर करावी तेवढी कमी, अत्यंत चांगलं असं भाषण केलं. अजीमभाई आता मुलगा असला तरी चंदन कार्याध्यक्ष महाराष्ट्राचा झालाय. मी पहिल्यांदा नाव घेतलं, कारण मी असलं की ते नसतात, ते नसलं की मी असतो. त्याला मी सांगितले मला सत्तर झालेत बाबा, आता तू बघ. पप्पा दाढी पांढरी झाले पण केस काळे असेपर्यंत मी आमच्या याच आगे बढवणं धोका देत आहे. गीतेताई latur शहराचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष, माजी आमदार सोनकवडे साहेब, माजी आमदार तोंडचिरकर साहेब, आमच्या तालुक्याच्या नवीन सर्व पदाधिकारी, जळकोटचे अध्यक्ष आणि मग जनता माय बापानो, आपल्याला सगळ्याला नमस्कार करतो. अजीब बहिणी शेर शायरी पासून सुरू केली. खरं म्हणजे मला भाषण करायचं नव्हतं, मी म्हटलं तुम्हीच बघा, तुम्हीच करा. ज्ञानेश्वर पाटलाला यादी देताना शिवाजीराव मी सांगितलं होतं मला नको, एवढे मोठे सगळे असताना आपला आपण बॅटिंग पुन्हा करायचं. चांदनी रात में, चांदनी रात में बरसात अच्छी नहीं होती. तरुण जास्त असल्यामुळे चंद्राच्या सावलीचा उजेडाचा, चंदन तू ऐकू नको. चांदनी रात में बरसात अच्छी नहीं होती, वो मैयत जिसके घर में उसके दर पे बारात अच्छी नहीं होती. चांदनी रात में बरसात अच्छी नहीं होती, वो मैयत जिसके घर पे उसके दर पे बारात अच्छी नहीं होती. ताई और कोले साहब, आपके सामने मेरे जैसे की बात करना भी अच्छी नहीं.
तुम्ही इतके धुरंधर, तुम्ही भाषणामध्ये इथं बोललात म्हणून मी कौतुक करत नाही. तुम्ही बोललात लोकसभेमध्ये, ताई बोलले लोकसभेमध्ये, अशी भाषणं खोटारडी भाषणं रोज टीव्ही मध्ये बघतो, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नासंबंधी कोण बोलला असेल तर आमचे संसद रत्न आणि आमचे कोल्हे दादा बोलले. हे खरा विकासाचा प्रश्न असतो. मी इथल्या मंत्र्यावर आमदारावर बोललो नाही तर काय की यांचं म्हणताल, बरोबर आहे का? पत्रकार मुंडी जोरात हलवायला लागले आणि बोललो, अरे ज्याला आपण घडवलं त्याला हाकलून द्यायची तुमची ताकद असताना मी कशाला बोलू? हा झाला कोण? हा झाला कुणामुळे? तुमच्यामुळे झाला. आणि तुम्ही ही जनता सगळी उदगीरची एवढी आणि जळकोटची एवढी सक्षमपणाने असताना मला वाटतंय की याच्यावर फारसं बोलण्याची गरज नाही. विचाराची लढाई लढणारी आपण पवार साहेबांच्या विचाराची माणसं आहे. पवार साहेबांचा विचार कोणता? ताई याच व्यासपीठावर याच व्यासपीठावर थांबून कोल्हे साहेब अजित दादा आले होते. कोणती यात्रा होती शिवाजी? हल्ला बोल यात्रा होती. बनसोडे एकदम मागे बसले होते आणि मीच काय दुर्दैव सुचलं माहित नाही, दादा बनसोडेंना उमेदवारी द्या, आम्ही निवडून आणायची जबाबदारी घेतो म्हणलं. आणि दादानी याच व्यासपीठावर उमेदवारी जाहीर केली, ते निवडून गेले. तो योग झाला. पण ताई तुम्ही कार्याध्यक्ष आहात, खासदार साहेब तुम्ही पार्लमेंटरी बोर्ड आहात. मी अत्यंत नम्रपणाने सांगतो की भालेराव साहेबाला यावेळेस उमेदवारी द्या, ही आपल्याला जाहीरपणाने मी विनंती. यांना उमेदवारी का द्या? कुणाला तरी पाडण्यासाठी नाही, कुणाच्या तरी पायात पाय घालण्याची पवार साहेबाची ही पद्धत नाही. आज आमच्या पक्षाला शिवस्वराज यात्रा का काढावं लागलं? सबंध ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने भारतीय घटना तयार करताना सुद्धा त्यांनी केलेली कलमा मग शेतकऱ्याच्या संबंधी असतील, आया बहिणीचं संरक्षण असेल, प्रशासनाच्या पद्धती आमच्या घटनेमध्ये घेतल्या. त्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवाने महाराजांचं नाव घ्यायचं आणि कसले कृत्य करायचे ते शिवाजी महाराजांचं नाव घ्यायच्या लायकीचे नाही, म्हणून आज आम्हाला शिवस्वराज्य यात्रा काढावी लागली.
ही शिवस्वराज्य यात्रा एवढ्यासाठी काढावी लागली. छत्रपती शिवाजी महाराज वंश परंपरेने राजे झाले नव्हते, स्व इच्छेनेही राजे झाले नव्हते, पण हे रयतावर झालेला अन्याय, मोगलांनी केलेला रयतावरचा अन्याय थांबवण्यासाठी या रयताचा राजा म्हणून नाही, मी सेवक म्हणून यांच्या पाठीशी उभं राहतो म्हणून शिवाजी महाराज गेले. हा शिवाजी महाराजांचा संकल्प आहे. कल्याणच्या सुभेदाराची सून महाराजाच्या पुढे आणून उभं केल्यावर आमच्या महासाहेब अशा असत्या तर आम्हीही सुंदर झाला असतो. म्हणून परक्या स्त्रीला आई मानणारे आणि बहीण मानणारे ही शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि त्याची अवलाद आपण आहेत. आणि इथं काय होतं, देशामध्ये उघड्या करून मिरवणुका दुसऱ्या राज्यामध्ये निघतात. आपल्याकडे लातूरच्या आपल्या बहिणीला, या आमच्या सगळ्या बहिणींनी मोर्चा काढला, तिचा खून झाला, बलात्कार झाला, कसं काय पत्ता लागला नाही त्या सुडे नावाच्या आमच्या भगिनीचा. ही आमची संस्कृती आहे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे शिवाजी महाराजाचं नाव घेण्याचं. शिवाजी महाराजांनी भ्रष्टाचार करणाऱ्या आणि परस्त्रीकडे बघणाऱ्या पाटलाला उलट टांगून त्याची मुंडी छापली होती आणि दोन्ही हात काढून टाकले होते. पण इथं बलात्कार करणाऱ्याला आणि पोलीस स्टेशन मध्ये जाऊन आमदार गोळ्या घालतो, ही कायद्याची सुव्यवस्था आहे का? याच्या संबंधी आता तुम्हाला मला विचार करायचा आहे. मित्रो, तुमचा माझा प्रश्न काय होता? मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं आणि आमदार पण सांगत जातील मी बिल्डिंग बांधलो, बिल्डिंग बांधलो. तुम्ही काय केलं ते पवार साहेबांच्या कृपेने केलंय. तुम्ही आघाडीमध्ये गेल्यापासून एक रुपयाचा काही निधी आणला असेल तर मी वाटेल ते उद्या या व्यासपीठावरून बाजूला सरकायला तयार. सगळा निधी तुम्ही कुठून आणला? पवार साहेबांच्या नावात. हे मंदिर थिएटर नाही आहे, व्यासपीठ व्यासपीठ असलं पाहिजे. आपण त्या चुकीच्या संस्कृतीची माणसं नाहीत, आपण इमानदार माणसं, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारी माणसं आहेत. एकीकडे बहिणीला पंधरा हजार देऊन माझी बहीण म्हणणारे आणि घरातल्या बहिणीला विरोध करणारे आपण नाही. ही सगळी माता बहिणी हे आपल्या पंधराशे पंधराशे आपण त्यातले दत्तभ्रष्ट माणसं नाही आहेत, आपण कबाल करंटे नाही आहेत. जी दिसली ती माऊली आपली बहीण आहे आणि हातात काही द्यायला नसेल तर तिला नतमस्तक होऊन प्रेम देणारी माणसं आपण आहेत. म्हणून शिट्ट्या आपल्या व्यासपीठावर वाजल्या नाही पाहिजे, आपल्या व्यासपीठावर त्याला हकलून देण्याची टाळी वाजली पाहिजे. ही मर्दानकी आपण ठेवली पाहिजे. मी आपल्याला सांगत होतो, चार इमारती बांधल्या, याच्यासाठी जे बजेट होतं ते सुद्धा आणलं, ते आमच्या जयंत पाटील साहेबांनी दिलं, ते आमच्या शरद पवार साहेबांच्या काळामध्ये दिलं. याचा तुम्हाला कुठेतरी बेरीज वजाबाकी करायची. आणि खरे प्रश्न काय ताई, तुम्ही काय आणलं याच्यापेक्षा संसदेमध्ये आमचं दुःख मांडलंय. कोल्हे साहेब तुम्ही आमचं दुःख मांडलंय, पण तुमच्या आमदारांनी या बनसोडेंनी विधानसभेमध्ये आमच्या विम्याच्या प्रश्नाबद्दल बोलल्याचं कळवा आणि हजार रुपये माझ्याकडून तुम्ही मिळवा. गोड गोड बोलायचं, कानात बोलायचं, मेहमूद बोलून गेला. आता आपल्याला फसायचं नाही. विम्याचा प्रश्न दुसऱ्या तालुक्यामध्ये पन्नास कोटी सत्तर कोटी मिळाले, माझ्या जळकोट उदगीर तालुक्याला नऊ कोटी मिळाले. ही दलबदरीपणा. आमचा सोयाबीन पडून होता, आमच्याकडे कांदा नाही. आमचा सोयाबीन पडून होता, आमच्या आया बहिणीचे लग्न होती, सणवार होती. अठ्ठावीसशे रुपये ते बत्तीसशे रुपये सोयाबीन गेला. ते आमच्या शेतकऱ्याचा सोयाबीन खरेदी करा म्हणून तुम्ही मंत्री म्हणून जर मुख्यमंत्र्याला भेटला असाल किंवा तुम्ही संसदेमध्ये विधानसभेमध्ये तुम्ही एक शब्द सुद्धा बोलला नाही तर मग तुम्ही विकास काय केला याचा हिशोब द्या. शासनाचे पैसे आणले, आधा तुम्हाला आधा हमारा केले, गुत्तेदारांना दिले, ते काय बोलले तुम्ही सगळे ते बोला. पण माझा मूळ प्रश्न आहे संजय, माझा मूळ प्रश्न आहे, हे गुत्तेदार बित्तेदार दहावीस लोक पाच पन्नास लोक असतील तर हे कोपऱ्यातला माणूस, तो देवणीचा माणूस, तो जळकोटचा माणूस, तो नागराचा माणूस, या उदगीरच्या किल्ल्या रेषेतला माणूस तुमच्यासाठी रक्त आटवला, त्याच्यासाठी तुम्ही काय दिलं? आजही एकीकडे तांड्यावर चला, मी तांड्यांचे नावं सांगतो, कोणता ते लई लांब जाऊ नका, बोरतळ तांड्याला चला, नावं घेतल्यावर लई आहेत. इथल्या इथं नागरगावला जाता जाता डावीकडे वळा, बोरतळ तांडा. दरवर्षी रोड करायचा, त्याला खड्डे बुजवायला पुन्हा गुच्छ द्यायचं. ही आपल्या तालुक्यातली पद्धत आहे. ताई, गाडीत मी सांगितलं, कामाला आम्ही भारी आहेत, आमचा कार्यकर्ता त्याच्या विरोधामध्ये भारी आहे, पण मत घेताना पैशाच्या बाबतीत आम्ही भारी नाही, कारण आयुष्यामध्ये कधीच कुणी आमच्यापैकी बैमानी केलं नाही, म्हणून आम्हाला कधी ते पैशाला ऐकत नाही. पण मी आपल्याला विनंती करणार आहे, आपला विमान विकत घेण्याची आज ते भाषा बोलतात.
व्यक्तिगत बैठकीमध्ये काय बोललं जातं? मी लोकसभेला इतके कोटी रुपये दिलो म्हणून मी चार हजार न प्लस झालो. तुमच्या माझ्या इमानाची विक्री करून मुंबईमध्ये मी एवढ्याला पैसे देऊन खरेदी केलेलं मत सांगतात. आणि विधानसभेला तर मी भाव दुप्पट काढलाय म्हणून सांगितलाय. आपण विकाऊ आहेत का? आपण दलाल आहेत का? आपण हरामखोर आहेत का? तुमच्यासारखे बैमान आहेत का? याचा तुम्ही विचार करणार आहेत का नाही? सर सलामत तो पगडी पचास. उपाशी राहिलं तरी चालतं, उपाशी पोट सोन्याचं ताट आणून दिले, त्याच्यात पंचपक्वान घातलं, वरून जोड्यानं मारलं, खा भोसडीच्या खा भोसडीच्या म्हणजे तुम्ही घास तोंडात घेणार नाही. ही आपण महाराष्ट्रातली औलाद आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतली आपण औलाद आहेत. अशा हरामखोराचे पैसे आपण घेणार आहेत का? याचा निकाल तुम्हाला मला घ्यायचा आहे, हा विचार आपण करायचा आहे. माझी व्यक्तिगत दुश्मनी कुणाची नाही, मी एक आहे. माझ्या व्यक्तिगत घराण्यामध्ये कुणाची दुश्मनी करायचं मला शिकवलं नाही, पण मी विचाराशी गद्दारी उभ्या आयुष्यामध्ये केली नाही. कोल्हे साहेब, माझ्या मंत्री महोदयांनी तर सांगितलं, मी ते आज व्यासपीठावर बोलत नाही. दादांनी सुद्धा सांगितलं, बसवराज मी आहे. मी अत्यंत नम्रपणे ताई सांगितलं, मला तुमच्याकडे आल्यावर प्रतिष्ठा मिळेल, मला मजा मिळेल, पण मला समाधान मिळणार नाही. जे पवार साहेबांच्या पायथ्याला बसून समाधान मिळणार आहे ते तिथं मला मिळणार. आणि मित्र, हेच समाधान मला आहे, याचाच आनंद मला आहे. मी माझ्या उभ्या आयुष्यात कधी आमदार खासदार झालो नाही. नव्वदला दोनशे दोन मतांनी पडलो. काँग्रेसचं तिकीट होतं, जयंतराव आणि मी राजीव गांधींनी एकदाच आम्हाला दोघांना तिकीट दिलं. आज त्यांना मुख्यमंत्र्याच्या रेसमध्ये आहे आणि मी मात्र चिठ्ठी घेऊन तुमच्या त्यांच्या दारात आहे. याचं मला दुःख नाही, पण मी पवार साहेबांच्या घरात आहे याचा मला आनंद. आणि तुम्ही किती प्रेम करता. कधी सत्ता नाही, कारखान्याचा चेअरमन होतो चौदा पंधरा वर्ष तर तिकडं होतो, मुंबईला साखर संघाचा अध्यक्ष होतो तर तिकडं होतो, पण तुमच्यासाठी सेवा करण्याची संधी नाही मिळाली म्हणून मी रडत बसलो नाही, कारण राखीव कायमचा आहे. आणि राखीव जरी असला तर आपला भाऊ निवडून आला पाहिजे म्हणून तुमच्या साथीने आपण प्रत्येकाला पुढे केले. भालेराव साहेब, आज तुम्हालाही पुढे कर, उद्या तुम्ही निवडून यावं ही अपेक्षा. परवा गाडीत बसता बसता भालेराव साहेब म्हणले तुम्ही पुढे बसा. मी तुम्हाला एक किस्सा सांगितला. निवडणूक आली की मला सगळे गाडीत पुढे बसवतात.
पण भालेराव साहेबाला हात जोडलो, बनसोडे साहेबाला तेच म्हणलं होतं, त्यांनी माझा हात धरून नाही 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 म्हणून पुढे बसवलं. पण माझी हाईट कमी, वजन कमी, कुणी मी उचलून बसवू शकतो. बसवले. भालेराव साहेबाला म्हणलं, भालेराव साहेब म्या इमानदारनं पुढे बसत नाही, लय धोका झाला. कारण या जनतेला आश्वासन तुम्ही फक्त दहा लोकांना दिलेले असता, आम्ही हजार लोकांना आश्वासन दिलेलं असतो, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही आम्हाला साथ द्या. आणि मला विश्वास आहे तुम्ही आमच्या विचाराच्या विरोधात होतात. मीच तुमच्यासाठी हजार भाषणं केली, पण जिथे होता तिथं विचाराची बांधिलकी होती आणि सत्ता बाजूला सोडून तिथं आली. म्हणून मित्रो, मी आता खूप बोलत चाललो, मी जास्त बोलणार नाही. आपल्याला पंधराशे रुपये बद्दल बोलले, माझ्या भगिनींना विनंती आहे, तुम्ही सिलेंडर किती रुपयाला घेत होता? साडेतीनशे रुपयाचं सिलेंडर अकराशे रुपयाला गेलं, निवडणूक आली म्हणून आठशे रुपये केलं. तुम्ही फ्री इनकमिंग फ्री होतं, आता एकोणऐंशी पैसे लागलाय. एटीएम मधून तीन तीन वेळेस जर तुम्ही पैसे काढले, माया बहिणीनं तुमचे लेकरं पुन्हा पुन्हा मुंबई दुबईला शिकायला आहेत, तीन वेळेस पैसे काढले तर एकशे ऐंशी रुपये लागतात. शेतकरी बांधवांनो, एक लाखाचा खात घेतला तर अठरा हजाराची जीएसटी आपल्याला द्यावी लागते. खरं सांगू का, हे सांगायला गेलं तर दुर्दैवानी कपड्याच्या दुकानात गेलात आणि प्रेतावर सुद्धा कपडा घेऊन यायचा असेल तर त्याला जीएसटी द्यावी लागते. एवढं तुमचं माझं दुर्दैव. म्हणून भालेराव साहेब आता तर बोलावंच लागणार आहे. हा, जयंत पाटील आल्यावर मी सांगतो तुम्ही काय काय बोलला, पण मी आता आटोपतो घेतो. हा, म्हणून मी आता अधिक लांबलचक भाषण न करता इमानदार पवार साहेब, ज्या पवार साहेब ज्या पवार साहेबांना ताई आम्ही साक्षीदार आहे.